ही बघा आराध्या बघा. काय काय तशी करतेस का?
तुला पण घेऊ ना?
काय झालं? का ग, का अशी करतेस? हा, का झटके मारतेस? का झटके मारतेस एवढे? का अशी करतेस? हा, विचारू का? बरं बरं विचारते. आता बघा ही कशी, बघा विचारल्यानंतर हिची केस विचारल्यानंतर बघा हिला किती राग होतो. बघा बघा कशी झटके मारते बघा ही कशी ऍक्शन करत होती. हा, कुठे गेली तुझी ऍक्शन आता? बघा हिची ऍक्शन बघा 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 हिची ऍक्शन बघा, ऍक्शन बघा कशी करते, झटके बघा कशी मारते, स्वतः स्वतः बघा कशी मारून घेते. ये ना इथं बस ना, ये ना इथं बस ना आराध्या, ये ना इथं, इथं बस ना बेटा. दाखव ना तू कशी झटके मारतीस, दाखव दाखव सगळ्यांना दाखव तू झटके कशी मारते. म्हणलं दोन तिची छान जुट्टी बांधावं तर बांधून देते का जुट्टू तू? हा, ये इकडे चल बांधूया, चल इकडे बांधूया, चल चल चल. शान आहे माझं पिल्लू, शान आहे माझं बछड. थांबा, तिच्या आता दोन जुट्टू बांधू. आणि इकडं ये, इकडं चल, ये इकडं. कशी करत होती परत दाखव, ये इकडं सगळ्यांना दाखव, ये इकडं, ये चल इकडे, चल चल तू इकडे ये, इकडे तू बस इथं बस. ठीक आहे. बघा हिचे असे जुट्टू बांधायचे मस्तपैकी छान. बघा कशी कानाला बांध, बघा ऍक्शन बघा, ऍक्शन बघा, ही ऍक्शन बघा, ही ऍक्शन लय वेळ करत होती कॅमेरामध्ये. म्हणलं आता हिचा ना व्हिडिओज काढून ठेवूया म्हणजे हिला दिसल. बघू इकडे आराध्या, बघू आराध्या, ये इकडे. कशाला लागतंय का तुझं? हा, <laughs> कशी करते बाई तू, कशी करते, कशी करते तू, कशी ऍक्शन करते बाई तू, कशी ऍक्शन करते? थांब तुझं कोंब करून दाखव, मग तुला ऍक्शन जमते ना. कशी ऍक्शन करते दाखव ना, दाखव ना, दाखव ना, करून सगळ्यांना दाखवून दाखव. तू कशी ऍक्शन करते, कशी ऍक्शन करते, कशी मारती, कशी मारती स्वतः स्वतःला, कशी स्वतः स्वतःला मारती? हा, किती राग येतोय तुला, किती राग येतोय तुला, किती राग येतोय, किती राग येतोय माझ्या बब्बूला. माझं मम्मू लय हुशार. कशी बघा स्वतः स्वतःलाच मारते, केस वगैरे ओढून घेते. छान छान. चल येऊ का माझी बाई लय हुशार आहे गं, म्हणजे मम्मा कशी हुशार आहे. वा किती छान आहे तुझा ड्रेस. वा बघू, उभं राहा, दाखव दाखव, मी देते तुला, हातात देते करून.
चला नको विस्कडू नको, छान दिसते, छान दिसते ना आराध्या. वा बघ ना किती सुंदर दिसते बघ ना. तू तुझ्या हाताने विचार, धर विचार, तुझ्या हाताने विचार, कोण कर. हा, डोकं विचार, चला विचारा डोकं, डोकं विचारून दाखव. कशी विचारते, कशी विचारते डोकं? हा, विचारा विचारा, धर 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 धर, कोंब कर, कोंब कर बेटा, कोंब कर तू, धर, असं डोकं विचार, असं डोकं विचार ना छानपैकी, विचार विचार विचार, असं विचार. हा, कसं विचारते बेटा तू, कसं विचारते डोकं? इथं धरायचं, इथं धर, हा, विचार डोकं विचार, असं विचार. हा wow, very good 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 good. विचारून दाखव ना. बरं थांब विचारते, थांब मी विचारते, हा. विचारू, थांब थांब विचारते हा, तुझे मी केस, हा केस विचारते, हा. विचारते केस विचारते ना, तुझे केस विचारते ना, विचारते ना केस. हा तुझे बो बांधू का मी? बो बांधू? बो बांधण्यासाठी एवढं घेतलं होतं तुझ्यासाठी पसारा. हा किती छान दिसतोय बघ, तोंडात मोबाईल हे बघ, हे बघ आराध्या, इकडे बघ, इकडे बघ आराध्या, इकडे बघ. छान आपण एक जुट्टूला बांधू, एक मस्त छान असं लावूया छान आराध्यासाठी. कसं छान बांधायचं दे इकडे मी बांधते बघ, दे बांधते हा बो बेटा, दे इकडे बेटा, बो बांधू आपण तुझ्या. माझी बापू लय हुशार आहे. आराध्याचे बो बांधायचे, वा बघा कसे बो बांधायचे छानपैकी. ये बेटा बो बांधू आपण, हा बो बांधू आराध्याचे, आराध्याचे बो बांधायचे असं मध्ये एकदम छानपैकी हा बो बांधायचे. बघा आराध्याचे बो बघा कशी आराध्या एकटी. आता आराध्याचे बघा मी मेकअप करते हा. आता बघा आराध्याचे मेकअप, हा हे बघा आराध्याचे मेकअप चालू आहे, आराध्याचे बो बांधायचे चालू आहे. आणि आराध्या बघा कशी करते, बघा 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 बघायचे, बघा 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 बघायचे बघा झालं. परत इकडे पण बांधायचं, इकडे पण बांधायचे, इकडे पण बांधायचे. बांधू ना का, बांधू ना, बांधू ना का ग, का ग बांधायचं नाही का, नाही बांधायचं का? दे सोडून, जाऊन जाऊन दे सोडून, जाऊन दे, दे सोडून, चल जाऊन दे, दे सोडून. इकडे बघ, इकडे बघ आराध्या, आराध्या इकडे बघ ना बेटा, इकडे बघ ना, हे बघ किती छान दिसते आराध्या. वा माझी माझी बेबी डॉल खूप छान दिसते. जाऊन दे, ठेवून ठेव, नको आपल्याला, नको आपल्याला, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. नाही ती नाही देत बांधून, तिला नको आहे ते बो नको आहे. बघा कशी, कसं राग येतो तुला, कसं राग येतो बघा, बघा कसा राग येतो तिचं, बघा कसा राग येतो, बघा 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 कसा राग येतो, बघा बघा कसा राग येतो, बघा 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 <laughs> कसा राग येतोय बघा तिला, कसा राग येतोय बघा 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 आराध्याला राग बघा कसा येतोय. ना गं बाया, तुझी बाबू आहे.
हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय हाय सांग सगळ्यांना, सांग. तुझं चॅनलचं नाव काय बेटा? Masti with Aaradhya आहे. हा, लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा, बेल आयकॉनचं दाबा बटन. सांग, बटन दाबा म्हणा, बटन दाबा, असं असं बटन दाबा, असं बटन दाबा. हा है ना? हा, माझी बाय लय हुशार आहे, लय हुशार आहे बाय तू, लय हुशार. तुला लय राग येतो आराध्या, पटदिशीन राग येतो, लय राग येतो तुला, लय राग येतो तुला. बापरे, किती राग येतो तुला, किती राग येतो, किती राग येतो ग. हा, सारखी सगळ्यांना मारत राहते ना तू, केस ओढत राहते ना तू, सगळ्यांची केस धरतीस ना, सगळे कंप्लीट देतात. आराध्या आहे ना तुमची केस धरती बर का. काय झालं कानामध्ये? काय झालं तुझ्या कानाला? काय झालं माझ्या बेटाला? काय झालं सोनूला? अगं बाई, लय लय राग येतो म्हणजे मम्माला, लय राग. लागलं ग. अगं बाया, बघा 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 मला कशी मारते, बघा बघा ही पोरगी बघा कशी मारते, बघा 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 कशी मारते, बघा बघा तुम्हीच बघा, बघा कशी मारते, बघा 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 केस ओढती आणि ही केस पण ओढती ही पोरगी. हा बघा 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 चिमटे बघा, बघा कशी घेत, बघा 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 बघा. मारती मम्मीला तू? मम्मीला मारती? जाऊ दे मग, उतर खाली माझ्या. मारती ना तुम्हाला? जा ना मग, जा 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 जा. अगं माझी श्वाना लय हुशार आहे बाई, लय हुशार माझं बापू. मारती ना मम्माला तू? मम्माला पण मारून दाखवलंस ना, सगळ्यांना दाखवलं ना तू? बॅड गर्ल्स सारखं केलं ना का? बघू इकडं, बघू इकडं. लय हुशार माझी बापू. बाय बाय कर सगळ्यांना, सगळ्यांना बाय बाय करा. बाय बाय म्हण, बाय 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 म्हण, बाय बाय. कशी नको तू बाय बाय कर, बाय. पप्पा पप्पा म्हणून दाखव, पप्पा म्हणून दाखव सगळ्यांना, म्हणून दाखव पप्पा. पप्पा कशी म्हणते बेटा तू? पप्पा कशी म्हणते तू? पापा कशी म्हणते बाय? पप्पा म्हण, जोरात म्हण ना, जोरात म्हण ना, जोरात म्हण. पापा पापा पापा. तुझ्या गालाचं कोणी पुसलं? पापा पापा म्हणते तू? कशी म्हणते पापा? पापा कशी म्हणते? तुला सगळं येतं म्हणता? काय काय येतं तुला म्हणता आराध्या? काय काय म्हणता येतं बेटा? सांग तू, काय काय येतं म्हणता? काय काय येतं म्हणता? तसं नको करू, शानी आहे तू, गुड आहे ना? वाव, छान आहे. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. ही फ्रॉक कोणी घेतली तुला? आजीनी घेतली ना फ्रॉक ही? ही आजीनी फ्रॉक घेतली ना बेटा तुला? कुणी घेतली बाई तुला? कुणी घेतली बाई? पप्पांच्या आजीने घेतली ना?
छान छान आहे फ्रॉक तुझी. दाखव सगळ्यांना फ्रॉक, सगळ्यांना दाखव फ्रॉक तुझी कशी आहे. आराध्याची फ्रॉक बघा कशी आहे, सुंदर आहे का नाही? कमेंट करा आराध्याची फ्रॉक कशी आहे. थांबा, नॉट बांधते मी तुझ्या फ्रॉकला. बघा आराध्याची फ्रॉक बघा कशी आहे. तोंडात नाही घालायचं. उभा राहा, उभा राहा, अशी फ्रॉक दाखव सगळ्यांना. उभा राहा ना आराध्या, उभा राहा ना, उभा राहा ना आराध्या. ए आराध्या उभा राहा ना. जाऊ बस, बाय बाय कर सगळ्यांना. बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर तू सगळ्यांना. बाय बाय, बाय बाय म्हणून दाखव, बाय बाय म्हणून दाखव, बाय बाय.